Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. नाशिकच्या काठेगल्ली परिसरातील अनधिकृत धार्मिक स्थळ या ठिकाणी मध्यरात्रीच्या सुमारास पोलीस बांधवांचा बंदोबस्त असल्याने या ठिकाणी तणावाची परिस्थिती निर्माण झाली. यामध्ये पोलीस बांधव जखमी झाले आहेत. सिव्हिल हॉस्पिटल इथं त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या पोलीस बांधवांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी.
नाशिकच्या काठेगल्ली परिसरातील अनधिकृत धार्मिक स्थळावर पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. या बंदोबस्त दरम्यान मध्यरात्रीच्या सुमारास तणावाचं वातावरण निर्माण झालं आणि या निर्माणमध्ये पोलीस देखील बांधव जखमी झाले. खरं तर 8-8 तास पोलीस बांधव या ठिकाणी ड्युटी करत असतात आणि या ठिकाणी त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी या ठिकाणी अनेक प्रयत्न केले आणि यामध्ये देखील जे अधिकारी वर्ग आहे हे देखील आता या ठिकाणी जखमी होताना आपल्याला दिसून येत आहे. आपण बघू शकतो याच ठिकाणी संपूर्ण अधिकारीसह पोलीस बांधव कर्मचारी देखील या ठिकाणी जखमी झालेले आहे. खरं तर खूप कौतुकास्पद आहे, कारण की 12-12 तास ड्युट्या करून देखील परिस्थिती नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला. मात्र या ठिकाणी आता वरिष्ठ पोलीस निरीक्षक पत्की साहेब यांना देखील हे देखील जखमी झालेले आहेत. त्याचबरोबर मिटके साहेब हे देखील जखमी झालेले या दृश्याच्या माध्यमातून. आडगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हे देखील जखमी झालेले आहेत. आपण आता त्यांच्याशी बोलण्याचा थोडा प्रयत्न करणार आहे. सर, काय सांगाल, कशी परिस्थिती होती, नेमकं काय झालं?
बाबा दर्गा या ठिकाणी रात्री काही समाजकंटकी जमले होते. त्यांना वेळोवेळी तिथून माघारी जाण्याबद्दल पोलिसांनी विनंती केली, परंतु त्यांनी ते न जुमानता दगडफेक करण्यास सुरुवात केली. त्यावेळेस पोलिसांनी तो दगडफेकीच्या प्रकारामध्ये जवळजवळ साधारण 27-28 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे जखमी झालेले आहेत आणि ते आता अंतर्रुग्ण म्हणून तिथे औषधोपचार घेत आहेत.
मला दुसरं लावून घ्या.
आपल्यावर आता सर काय सांगाल थोडक्यात?
सातपीर बाबा दर्गा परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला होता. त्या ठिकाणी साधारणतः 1,500 ते 2 हजाराचा जमाव जमला आणि त्यांनी पोलिसांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने पोलिसांवरती दगडफेक केलेली आहे. पोलिसांनी जमाव पांगवण्याकरता लाठीचार्ज, अश्रुधुराचे नळकांड्या फोडणं हे सर्व गोष्टींचा वापर करून जमाव पांगवून परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे. यामध्ये आमचे ACP Nitin Jadhav sir, त्यासोबतच PI Patki, PI Khairnar यांच्यासहित एकूण साधारणतः 30 पोलीस अधिकारी अंमलदार जखमी झालेले आहेत.
यामध्ये किती यामध्ये किती जणांना ताब्यात घेण्यात आले सर?
त्याबाबतची माहिती आपल्याला पोलीस स्टेशनकडे सविस्तर दिल्या जाईल.
ठीक आहे, आता आपण अधिकाऱ्यांशी संवाद साधलेला आहे. दक्ष पोलीस न्यूजसाठी प्रतिनिधी प्रकाश धुर्वे, नाशिक.